VAD-VIVAD NEWS, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्थि कलश संदेशयात्रा नवापूर शहरातील हेमलता वळवी पुतळा येथे आगमन. यावेळी अस्थि कलश यात्रेत सर्व समाजातील मान्यवर व समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांनी अस्थि कलशाचे दर्शन घेतले. भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या संदेशभूमीचा प्रचार प्रसार व्हावा म्हणून संदेशभूमी संरक्षण आणि संवर्धन कृती समिती तसेच धुळे येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संदेशभूमी बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने त्यागमूर्ती रमाई आंबेडकर स्मारक वरळी मुंबई ते चैत्यभूमी दादर मुंबई तसेच डॉक्टर बाबासाहेब संदेशभूमी धुळे अशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्थि कलश संदेशयात्रा नवापूर येथे सायंकाळी 4 वाजता पोहोचली. नवापूर शहरातील अनुयायांनी अस्थि कलशला अभिवादन केले. हेमलता वळवी यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून संदेश यात्रेला सुरुवात करण्यात आली. तेथून ही यात्रा समाज बांधवांच्या उपस्थितीत college road, bus stop, doctor Babasaheb Ambedkar पुतळा, लाईट बाजार रोड, आशापुरी मंदिर, दत्त मंदिर चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे अस्थि कलश संदेश पोहोचली. या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथील प्रांगणात अस्थि कलश ठेवून उपस्थितांनी दर्शन घेतले. यावेळी मोठ्या संख्येने अनुयायी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, VAD-VIVAD NEWS, संपादक दर्शन ढोले, नवापूर.
त्याचाच वापर करून, म्हणजे शासन जसं ज्याला ज्ञान दुधारी तलवार असते तसा तो कायद्याचा आपण वापर केला पाहिजे. आणि तसाच कायद्याचा वापर आम्ही 6 डिसेंबर 2017 मध्ये केला आणि बाबासाहेब आंबेडकरांचं बांधकाम विभागाचं शासकीय विश्रामगृहामध्ये, साधी गोष्ट नाही आहे, शासकीय विश्रामगृहामध्ये बाबासाहेबांचा पुतळा ठेवला आणि स्मारक म्हणून आम्ही आमच्या स्तरावर त्याला मान्यता दिली. आणि आज हजारोचा जनसमुदाय त्या ठिकाणी 31 जुलैला सायंकाळी 7 वाजता संदेश मेळाव्यामध्ये हजारोचा जनसमुदाय संदेश भूमीला येत असतो. मित्रांनो, हे संदेश भूमीने कार्य आतापर्यंत केलेलं आहे, कारण संदेश भूमी हे स्मारक व्हावं ही सर्वांची इच्छा आहे. कारण तुम्ही आणि मी ज्यावेळेस आपण दोघं धुळ्याची लोक असेल, नवापूरचे लोक असतील, सर्व लोकांनी जर आपण ठरवलं की बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने पावन झालेली काय भूमी आहे, या शासनाच्या निर्णयानुसार आपल्याला स्मारक त्या ठिकाणी निर्माण करायचं आहे. समाजाचा एकही रुपया त्या स्मारकासाठी लागणार नाही. ही वीट वीटचा खर्च हा महाराष्ट्र शासनाचा आपण तो पैसा घेऊ आणि करोडोचं स्मारक त्या ठिकाणी निर्माण करूया. हा संकल्प संदेश भूमी संरक्षण आणि संवर्धन कृती समितीने घेतलेला आहे. पण त्या ठिकाणी आपण स्मारक निर्माण करत असताना आपल्याला स्मारक कसं असलं पाहिजे? नुसतं बाबासाहेब आंबेडकरांचा 100 फुटी पुतळा आपल्याला अपेक्षित नाही. आपल्याला जे अपेक्षित स्मारक आहे ते संदेश भूमी संरक्षण आणि संवर्धन कृती समितीच्या ज्या विचारानुसार त्या ठिकाणी आम्ही स्मारक निर्माण करणार आहोत. शासनाने कुठल्याही पद्धतीने आम्हाला सांगितलं, जर ते आमच्या मनानुसार नसेल तर आम्ही त्याला विरोध करू. आणि त्या ठिकाणी आम्हाला अपेक्षित जे काही स्मारक आहे ते आम्ही अशा पद्धतीचं स्मारक त्या ठिकाणी निर्माण करण्याचा संकल्प संदेश भूमी आणि संरक्षण आणि संवर्धन कृती समितीने ठेवलेला आहे. याच्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांची ही जी काही अस्थी आहे, ही अस्थी ठेवण्याकरता आपल्याला एक असं भव्य दिव्य बाबासाहेब आंबेडकरांसाठी आपल्याला तो स्तूप निर्माण करायचा आहे आणि त्याच्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांची ही पवित्र अस्थी जी धुळ्यामध्ये असती 1956 पासून आहे, पण तुम्हाला बी माहित नाही, मलाही माहित नव्हतं. ते मला 2021 ला माहित पडलं की बाबासाहेब आंबेडकरांची अस्थी ही धुळ्यामध्ये आहे. ज्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांचं निर्वाण झालं, त्या निर्वाणाला धुळ्यातील जनता, समता सैनिक दल, भारतीय बौद्ध महासभेचे लोक गेले आणि ज्यावेळेस बौद्ध महासभेचे आणि समता सैनिक दलचे लोक गेले, त्याच्यामध्ये प्रामुख्याने पुनाजी अण्णा लणीकर असतील, कॅप्टन भीमराव वस्ताद साळुंके असेल, सुखदेव सखाराम बंधू हे दोघी भाऊ पैलवान असतील, शिरसाट, बैसाने, वाघ, हे अनेक साबळे, असे अनेक समता सैनिक दलचे लोक होते. हे लोक बाबासाहेब आंबेडकरांच्या अंत्यविधीसाठी त्या ठिकाणी गेले. 7 डिसेंबरला बाबासाहेबांना अग्नी दिला गेला आणि 9 डिसेंबरला ज्यावेळेस आंबेडकर कुटुंब त्या ठिकाणी आलं आणि बाबासाहेबांची जी काही अस्थी होती, ती त्यांना जी काही अपेक्षित अस्थी होती, ती सर्व अस्थी त्यांनी एका तांब्याच्या जो काही घडा होता त्या घडामध्ये त्यांनी घेतली आणि उरलेली जी काही अस्थी होती, जी ज्याच्यामध्ये रक्षा होती, बाबासाहेब आंबेडकरांची अस्थी होती, अशी अस्थी भारतभरातून भारतीय बौद्ध महासभा असेल किंवा समता सैनिक दल असेल, ज्या लोक त्या ठिकाणी आलेले होते, सर्व शाखेंना थोडी थोडी अस्थी ही बाबासाहेब.